आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी येत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. बारामतीमध्ये आज विमानाचं लँडिंग होत असताना या ठिकाणी विमानाचा अपघात होऊन महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय दादा यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि या ठिकाणी दादांसोबत 6 जणांचा मृत्यू झाल्याची, दुःखद निधन झाल्याची माहिती समोर येत आहे. खरं तर दादांच्या आज दिवसभरामध्ये बारामतीमध्ये सभा होत्या आणि या सभेसाठी दादांचा दौरा बघितला की एवढ्या वर्षाचा कार्यकाळ त्यांचा आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ती कामाला लागायची जी पद्धत होती, त्या काम ज्या जोमाने आज शब्द नाही त्या जोमाने कामाला लागत होते, त्या पद्धतीने त्यांनी आज दौरा त्यांचा होता. या दौऱ्यामध्ये आज दिवसभरामध्ये बारामती सभा आयोजित केलेल्या होत्या आणि तब्बल या सभेला बारामतीच्या सभेला जात असताना या ठिकाणी विमानाचं लँडिंगचं क्रॅश होऊन या अपघातात दुःखद निधन झालेलं आहे. अजितदादांविषयीच्या नागरिकांच्या खूप भावना आहेत. विशेषतः सांगायचं म्हणजे आपल्या नागरिकांसाठी कालची आठवण खूप महत्त्वाची आहे. श्री गुरु तेग बहादूर यांच्या शहीदी समान करण्यास दुःख आले होते. श्री गुरु तेग बहादूर यांच्या शहीदी समा कार्यक्रम ते नुकतंच नांदेडमध्ये आले होते. त्या कार्यक्रमामध्ये विशेषतः बघितलं गेलं तर दादांची ही नांदेडकरांसाठी शेवटची आठवण म्हणता येईल, ही शेवटची आठवण राहिलेली आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये शोकाकुलचं वातावरण आहे. ज्या ज्या वेळेस सर्व पक्षांकडून शोक व्यक्त संदेश व्यक्त केला जातोय. विशेषतः बघितलं गेलं तर या ठिकाणी आता सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक वातावरण चालू असताना अशीच घटना समोर येत आहे. हे दुःखद जी घटना आहे. आता या ठिकाणी आता बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील पोहोचत आहेत, शरद पवार साहेब देखील पोहोचत असल्याची माहिती समोर येत आहे. आणि हे या ठिकाणी काही मान्यवर आहेत, दादांच्या वरती प्रेम करणारे नागरिक आहेत, त्यांची आपण मुलाखत प्रतिक्रिया घेऊया. दादांचं दुःखद निधन झालं, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
आता अर्ध्या तासापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून व न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक अतिशय दुःखद आणि निंदनीय घटना घडली आणि ती अजितदादा पवार यांच्या विमान अपघातामध्ये जे दुर्दैवी घटना घडली त्या बातमी ऐकून मन अगदी सुन्न झालं आणि डोळ्याला अश्रू अनावरण झाले नाहीत आम्हाला. कारण खूप मोठं महाराष्ट्राचं वैभव संपन्न उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार ज्यांनी अनेक या महाराष्ट्रात गोर गरीब जनतेसाठी, दीनदुबळ्या आदिवासी महिला, युवक सगळ्याच क्षेत्रामध्ये काम केलं आणि कुठल्याही म्हणजे जातीचा 18 पगड जातीला सोबत घेऊन ज्यांनी कार्य केलं असे अजितदादा सर्वांच्या मनाला एक खूप वाईट घटना घडली या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रानं खूप मोठं नेतृत्व गमावलेलं आहे आणि ती पोकळी महाराष्ट्र कधीच भरून काढू शकत नाही. कारण एवढ्या म्हणजे चांगल्या नेतृत्वाची खरंच महाराष्ट्राला गरज होती आणि युवकांना खूप प्रेरणा होती अजितदादाकडून. कारण त्यांनी नगरसेवक असतील, जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, असे सामान्य कुटुंबातले असे कितीतरी माणसं घडविले. म्हणजे जे झोपडपट्टीमध्ये राहणारे माणसं सुद्धा काही काही आमदार केले.
अशा खूप मोठ्या नेतृत्वानं आज महाराष्ट्राला आपण सर्वांना गमावलं, त्याबद्दल खूप मोठी वाईट वाटत आहे मनाला. आणि पवार कुटुंबाला सुद्धा खूप मोठं या ठिकाणी दुःखद घटना घडलेली आहे. आणि अजितदादासारख्या नेतृत्वाची महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं गरज होती, पण आमच्यासारख्या त्यांच्या चाहत्याला आता आज खूप वाईट वाटत आहे आम्हाला की एवढं मोठं महाराष्ट्राचं नुकसान झालं आणि एवढा मोठा आपल्यातून नेता हरवला, त्याबद्दल मनाला खूप वेदना होत अशा त्या वेदना आपण शब्दात सांगू शकत नाहीत.
आजपर्यंत आपण बघितलेलं आहे, अजितदादा पवार यांचं जे राजकारण आहे ते विकासाभिमुख होत आहे. आत्तापर्यंत कधीच त्यांनी जातीपातीचं राजकारण कधीच केलेलं नाही. एवढं मोठं महाराष्ट्रामध्ये वातावरण पेटलेलं असताना त्यांनी कधीच कोणत्या याचं समर्थन केलं नाही त्याच्यावरती. म्हणजे एवढं विकासाभिमुख जे नेता होता, बारामतीचा कायापालट केला. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आयडियल सिटी म्हणून बारामती बघितली जाते. म्हणजे जी सिटी कुठं कनेक्टिव्हिटी नव्हती ती आज देवस्थान झाल्यासारखी झाली. तिथं जर कोणी बघितलं, आज त्यांचं जे राजकारण बारामतीपासून जे सुरू झाले, आज अशी दुःखद घटना घडली की आज दादाला हे झालं.
ते शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही आम्ही. दादाचं जे आज निधन झालं, बस.
या ठिकाणी प्रत्येकांच्या आठवणी दाटून आलेल्या आहेत.
अजून
दादावरती प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील संपूर्ण नागरिक वर्गाच्या भावना आज दाटून आलेल्या आहेत. आणि आज बघितलं गेलं खरं तर कोणाकडे शब्द पण कमी पडत आहेत, एवढ्या सर्वांच्या भावना आहेत. दीनदुबळ्या लोकांना मोठ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचण्याच्या नागरिक वर्ग प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. नक्कीच पवार साहेबांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये युवाराज्य न्यूज चॅनल सर्व पत्रकार बांधव आम्ही सहभागी आहोत.